बातमी आहे मालवणची. शासकीय आधारभूत किंमत खरेदी योजना सन 2024 ते 2025चे खरीप हंगाम अद्ययावत ई पीक पेरा भात ऑनलाईन 7/12 मिळण्यास तांत्रिक अडचणीमुळे हस्तलिखित 7/12 शासकीय भात खरेदीसाठी स्वीकृती द्या, याबाबतची मागणी आमदार Nilesh Rane यांनी अन्न व नागरिक पुरवठा प्रधान सचिव यांच्याजवळ पत्राद्वारे केली आहे. या पत्रात आमदार Nilesh Rane यांनी कोकणातील भात उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधले आहे. कोकणातील शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही व भारत सरकारच्या चांगल्या हमीभाव योजनेचा फायदा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होईल, अशी मागणी आमदार Nilesh Rane यांनी अन्न व नागरिक पुरवठा प्रधान सचिव यांच्याजवळ केली आहे.